आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट असं पुरण बनवायचं शिकवणार आहे. अगदी पातळ होणार नाहीये. काहींचं अगदी आपण करायला गेले की पातळ होतं, कधी डाळ शिजत नाही, अशा काही गोष्टी असतात की पुरण म्हटलं की नको नकोसं वाटतो स्वयंपाक, खूपच अवघड आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने असं मी तुम्हाला पुरण बनवायचं शिकवणार आहे, अगदी परफेक्ट. तर जरी पातळ झालं तर ते कसं परफेक्ट करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता, तर मी आज एक ग्लास, या ग्लासाने एक ग्लास अशी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही घरी बनवलेली डाळ आहे, हे पाहू शकता. तर ही डाळ घरी बनवलेली आहे, त्यामुळे ही काही डाळ मी धुवून घेणार नाहीये. आपण जर दुकानातली डाळ असेल तर ती धुवून घ्यायची, कारण त्याला कधी पावडर वगैरे लावलेली असते विकतच्या डाळीला. तर पाहू शकता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण पुरण शिजायला टाकायच्या अगोदरच, कारण गरम पाण्यामध्येच आपण डाळ शिजायला टाकणार आहोत. चला तर आता आपण ही डाळ शिजायला ठेवूया. शकता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पहा, या ग्लासाने आपण एक ग्लास डाळ घेतलेली आहे. तर आपण या ग्लासाने 2.5 ग्लास पाणी घ्यायचं डाळ शिजायला ठेवताना. आपली डाळ व्यवस्थित शिजते, नाहीतर आपण डाळ टाकल्याच्या नंतर असं 2 बोटं पाणी वरती राहिलं पाहिजे, मग पण आपलं म्हणजे परफेक्ट पाणी होतं आणि डाळ चांगली शिजते. आता पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये आता आपण डाळ टाकणार. थोडंसं तेल, फक्त अगदी 2 चिमूट अशी हळद, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण हे कुकरचं झाकण लावून घेऊया. तर आता आपण हे कुकरचे की नाही 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. एक शिट्टी की नाही फुल गॅसवर करायची आणि राहिलेल्या 3 शिट्ट्या की नाही कमी गॅसवर करून घ्यायच्या, म्हणजे डाळ आपली चांगली शिजते. तर पाहू शकता आपली डाळ एकदम चांगली अशी शिजलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर आता आपण यातलं येळवणी काढून घेऊया. शकता असं एखादं टोपले किंवा पातेलं घ्यायचं, त्यावरती एक अशी चाळणी ठेवायची आणि यामध्ये आता आपण ही डाळ काढून घेत आहोत.
तर ही डाळ आहे की नाही आपण अगदी 5 मिनिटे निथळू देणार आहोत. यामधलं हे पहा असं पाणी सगळं खाली पडतं आणि मग नंतर ही आपण या चाळणीमधनं बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकता 5 मिनिटं झालेले आहेत. आता ही डाळ आहे की नाही आपण हिला तडका देऊन म्हणजेच परतून घेणार आहोत गूळ टाकून. तर याच कुकरमध्ये आता ही डाळ आहे की नाही आपण म्हणजे तडका देणार आहोत. शकता आपण एका ग्लासाने डाळ मोजून घेतली होती, 1 ग्लास. तर गूळ टाकायचं असेल तर 1 ग्लास गूळ टाकायचा बरोबरच, जेवढी डाळ असेल तेवढाच गूळ मोजून घेतलं. 200 ग्राम असेल किंवा 250 ग्राम असेल तर 250 ग्राम गूळ. तर हा मोजून घेतलेला आहे 1 ग्लास गूळ, तर तो टाकायचा. विलायची आणि सुंठची ही पावडर केलेली आहे, यामध्ये थोडीशी बडीसोप पण आहे. व्यवस्थित मिक्स होतं आपण हे म्हणजे परततानाच टाकल्याच्या नंतर. आता हे आपण तडका देऊन घेऊया. पाहू शकता याला आपण आता सारखं असं हलवणार आहोत. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, पाहू शकता अगदी एकजीव होतो गुळ यामध्ये परततानाच. काही जण काय करतात, अगोदर डाळ पण आपण म्हणजे चाळणीमधनं बारीक करून घेऊ शकतो आणि नंतर तडका देतो, ते पण जमतं. तर तुम्ही पाहू शकता अगदी पूर्ण गूळ आपला एकजीव झालेला आहे. आपल्याला हा चरका द्यायला अगदी 15 मिनिटं लागतात. असं सारखं हलवत राहावं लागतं. आपण जर असं सारखं हलवलं नाही तर आपली चरका देतो ते खाली डाकतं. तर पाहू शकता आपलं पुरण होत आलेलं आहे. तुम्हाला अगोदर किती पातळ दिसत होतं, तरी आपण परतून परतून अगदी असं घट्टसर होतं. तर हे पहा आपलं पुरण झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. अगदी असं घट्टसर झालं की आपलं पुरण होतं. हे पहा जवळून दाखवते तुम्हाला, पाहू शकता अगदी मस्त असं झालेलं आहे. आणखीन एक ट्रिक दाखवते. तर हे पहा असा चमचा उभा करून पाहायचा, आपलं पुरण झालेलं आहे, यावरून समजतं. आता हे आपण बारीक करून घेणार आहोत.
हे गरम गरमच आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं बारीक होतं पटकन. तर पाहू शकता एक छोटंसं असं टोपलं घ्यायचं आणि या चाळणीने आपण ती डाळ एकीने अगोदर गाळून घेतली होती. आता यामध्येच आपण हे पुरण बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा, तर पाहू शकता, हे पहा अगदी असं पुरण पडतं. तर आता हे मी सगळं पुरण आहे की नाही असंच बारीक करून घेते. तर पाहू शकता, हे पहा आपण चाळणीमध्ये हे पुरण बनवून घेतलेलं आहे. हे पहा पुरण किती मस्त झालेलं आहे, अगदी परफेक्ट असं हे पुरण झालेलं आहे. हे पहा. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायची म्हणजे जर पुरण पातळ झालं तर एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये ते बांधून ठेवायचं. मग बांधून ठेवल्याच्या नंतर ते म्हणजे घट्ट होतं, मग आपली पोळी छान येते. चला तर आपण आता पोळी बनवूया. तुम्हाला मी मस्त अशा पोळ्या बनवून दाखवते. शकता जी आपण पोळी बनवल्या कणिक म्हणजे जशी साधारणच अशी थोडीशी अगदी पातळ, हे पहा अशी मळलेली आहे. कणिक आणि पुरण हे दोन्ही मी सारखंच घेतलेलं आहे. तर उंडा बनवून दाखवते मी तुम्हाला आता कसा बनवायचा ते. हे पहा आपण याला थोडं पीठ लावणार. पीठ लावल्याच्या नंतर अशी पारी बनवून घ्यायची खोलगट. हे पहा ही पारी बनवलेली आहे. यामध्ये आपण आता हे पुरण घालणार आहोत. थोडंसं प्रेस करायचं आतमध्ये, पाहू शकता. आणि ह्या दोन्ही अंगठ्याने हे असं प्रेस करत करत असं आपण मोदक बनवतो तसा हा उंडा करून घ्यायचा अगदी. हे पहा पाहू शकता आपला हा उंडा झालेला आहे, अगदी असा प्रेस केलेला आहे. आता याला पीठ लावूया आणि आता आपण ही पोळी लाटून घेऊया. तर आता आपण ही पोळी लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने लाटायची पुरणपोळी, अगदी असा जोर देऊन लाटायची नाही कधी.
तर पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ही पुरणपोळी लाटून झालेली आहे. हे पहा, अगदी जाड नाही, खूप पातळ नाही, अशी मीडियम अशी आपली ही पुरणपोळी झालेली आहे. चला तर आता आपण भाजून घेऊया. आपला तवा गरम झालेला आहे, पोळी पण टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली पोळी मस्त अशी आता आपण ही भाजून घेणार आहोत. तर पाहू शकता आपली पोळी कशी टम्म अशी सगळ्या कडा ते फुगलेल्या आहेत. आता इथं तुम्ही की नाही तूप किंवा तेल तुम्हाला जे म्हणजे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. हे पहा, आता ही आपण दुसरी बाजू हे करून घेऊया. फोटो या साईडला पण आपण तूप लावून घेऊया. किती टम्म अशा सगळ्या कडा अशा फुगलेल्या आहेत. तर पाहिलं ना तुम्ही किती परफेक्ट अशी आपली ही पोळी झालेली आहे आणि किती मस्त असं आपलं हे पुरणही झालेलं आहे. हे पहा आपली पोळी भाजलेली आहे. अगदी सगळ्या पुरणपोळ्या मी अशाच बनवून घेते आता आणि सगळ्या बनवायच्या झाल्या की मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता माझ्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत. हे पहा किती मस्त आणि मऊ लुसलुशीत झालेले आहेत तुम्ही. हे पहा, तुम्हाला अगदी अशी करून दाखवते. हे पहा किती मस्त आणि मऊ लुसलुशीत अशी ही पुरणपोळी झालेली आहे, अगदी परफेक्ट अशी. तर मी आज बनवलेले हे पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडलास तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.